चल ती तुला बाय बाय कर शंभू. ए गंबाळा, हा बाय दिदू. नाही लागलाय का आता दीदीचा कार्यक्रम आहे, मला स्कूलला नाही जायचं, मला बघायला जायचंय दीदीचा कार्यक्रम. असं असतं का बाळा? किती वेळा तुझे खाडे होते शंभू? हम्म? ए शंभू, कुठे चाललाय तू? हा.
Thank you, dear parents, for taking the initiative and putting your name for parents' name.
थांब थांब. काय झालं?
उलट इथून दिसत नाही उन्हामुळे.
उन्हामुळे तिकडून का? इथून नाही दिसत उलट. कुठं? तिथून जवळ होत. काय करायचं मग, जायचं का तिकडं? हा, पण इकडं ऊन पण लागते आणि दिसत पण नाही, लय लांब आहे इथून.
बस आता तिथं उभं राहावं लागेल.
कुठे डान्स असणार आहे नक्की? इथंच का स्टेजवर? परी कुठे काय माहिती? हा, ते ना स्पोर्टच आहे, पण कुठे आहे? नाही, कवळं आहे तोपर्यंत चांगलं वाटतं, पण परत नाही मग जास्त.
Tanish Dhangar now passes on the torch to Arnav Deshpande of class 7C, silver medalist. And finally, now it is thank advancing with bright energy and enthusiasm is Topaz House, a true symbol of confidence and leadership. Like the radiant Topaz stone, these students shine with positivity, courage, and determination of led from the front. Radiant and full.
हो हो, गेली बघ, हो हो.
और अब तैयार हो जाइए थोड़ी मस्ती, स्माइल और Look at the colorful umbrellas moving together so beautifully.
थोड्या वेळात जायचंय.
परीचा आलाय आता.
हा, ते काय बघितलं म्हणून आलो माघारी.
तिकडे तिकडे.